स्वच्छता आणि दीनदलित व पीडितांच्या सेवेसाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दिले ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करायचे त्यांनी समाजाला शिक्षणाचे महत्व पटवून दिले आणि स्वच्छता तसेच चारित्र्याची शिकवण दिली त्यांचे विचार माणसाला आपल्या वागण्यावर विचार करायला लावणारे आहेत देवाच्या नावावर लोक काय काय करतात आणि कसे ते देवाला जगात नाही तर दगडात बघतात हे त्यांनी सांगितले आहे तर तें गाडगे महाराजांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानवरकर होते त्यांच्या आईचे नाव सखुबाई होते सर्व लोक त्यांना बाबा गाडगे बुवा गोधडे बुवा या नावाने ओळखायचे त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर मध्ये अमरावती जिल्ह्यातील शेंगाव येथे झाला त्यांचे बालपण मामाकडे गेले मामाकडे शेती होती लहानपणापासूनच त्यांना शेतीत रस होता विशेषतः गुरे राखायला त्यांना फार आवडायचे गुरे राखणे नांगर चालवणे अशी शेतातील कामे ते करायचे स्वच्छता त्यांचा विशेष गुण होता लहानपणीच त्यांचे लग्न झाले आणि त्यांना चार मुली देखील होत्या पण ते घरदार संसार सोडून अवघ्या समाजाचा संसार सुधारण्यासाठी घराबाहेर पडले एक फेब्रुवारी एकोणीशे पाच ला त्यांनी घरादाराचा त्याग केला व संन्यास स्वीकारला ते सर्वांना मदत करत ते स्वतःजवळ नेहमी एक खराटा म्हणजे झाडू ठेवायचे अंगावर गोधडी फाटके तुटके कपडे आणि हातात एक फुटलेले गाडगे असा त्यांचा वेश असायचा असा त्यामुळे लोक त्यांना गाडगे बाबा म्हणू लागले ते ज्या गावी जायचे ते गाव झाडून स्वच्छ करायचे आणि नंतर कीर्तनाच्या माध्यमातून समाजाचे अज्ञान अंधश्रद्धा अनिष्ट रूढी परंपरा दूर करण्याचे काम करत त्यांचे उपदेश साधे सरळ व सर्वांना कळणारे असत ते म्हणायचे की देव दगडात नाही तर माणसात आहे त्यांनी स्वच्छता व समाज प्रबोधना सोबतच सामाजिक कार्य देखील केले त्यांनी एकोणीसशे आठ मध्ये पूर्णा नदीवर घाट बांधून घेतला एकोणीसशे ला गोरक्षण कार्य केले व धर्मशाळा तसेच विद्यालय देखील बांधली पंढरपूर मध्ये चोखामेळा धर्मशाळा बांधली गोरगरीब जनतेसाठी दवाखाने बांधली गरीब अनाथ व अपंग लोकांसाठी अन्न व आसरेची सोय केली तसेच कुष्ठरोग्यांची देखील सेवा केली लोकसेवेच्या या प्रवासातच त्यांचे अमरावती जवळ वलगाव येथे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाले या सत्पुरुषाची समाधी अमरावती येथे आहे अमरावती विद्यापीठाला गाडगेबाबांचे नाव देऊन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ असे नामकरण करण्यात आले आहे आचार्य अत्रे गाडगेबाबांबद्दल म्हणतात सिहाला पहावे वनात हत्तीला पहावे रानात तर गाडगेबाबाला पहावे कीर्तनात हे हिरवी आहे पिवळी हिर आहे, आहे ते समजत नाही आणि त्याचे ठिकाण नाही असाच परमेश्वर आहे हे जे तीर्थात देव बसलेले आहेत ना हे पोट भरण्याचे देव आहेत संत तुकाराम महाराज म्हणाले देवदेव करता शिनले माझे मन मी खूप फिरलो मला शिन आला मी थकलो पण देव दिसला नाही देव पाहिला नाही देव दिसला नाही आणि देव कोणाला दिसणारही नाही कोणी म्हणते रात्री स्वप्नात परमात्मा दिसले शंख चक्र गदा सर्व साहित्य सोबत घेऊन परमात्मा दिसला नाही जे जे मनी असे ते, ते स्वप्नी दिसे माझा बाप स्वप्नात तुम्ही पाहिला होता का कधी मग जे पाहिलं नाही ते दिसतच नाही मग जो फोटो पाहतो तो, तो फोटोतलाच देव दिसतो देव दिसत नाही देव दिसायची गोष्ट नाही गणपती बसवणे देवाची भक्ती नाही जेव्हा तुम्ही गणपती आणता बँड लावता भजन लावता आणि वाजवत वाजवत आणता आणून सिंहासनावर बसवता आणि त्याची पूजा करता निवड मोदक आरत्या आणि शेवटच्या दिवशी उठवता ज्याची एवढी भक्ती केली एवढी शोभा केली ज्याच्या आरत्या केल्या त्याला पाण्यात बुडून मारता तुमच्यावर कधी खटला भरला तर फौजदारी होते ही देवाची भक्ती नाही देवाची भक्ती म्हणजे भजन ज्या साली लढाई झाली त्या साली एक एक, एक आगबोट पन्नास पन्नास कोटी रुपयाची पार तळाला गेली अशा किती आगबोटी बुडाल्या सत्यनारायण करणाऱ्या महाराजाला म्हणावं अडीच रुपये घेऊन कशाला एवढी बडबड करता अडीच लाख रुपये घ्या अडीच कोटी रुपये घ्या समुद्राच्या किनाऱ्यावर एक सत्यनारायण करा आणि एक आगबोट वर आणा हे त्यांना जमणार नाही देव देवळात नाही देऊळ तयार झालं मूर्ती आणावी लागते मूर्ती विकत भेटते मग देव विकत भेटत असतो का मेथीची भाजी आहे की कांदे बटाटे आहेत देव विकत भेटते हेही समजत नाही ज्या माणसाला तो माणूसच कसा तुमच्या देवा देवाचा देवळापुरता तरी उजेड पडतो का नाही मग दिवा विजला मंडळी दर्शनाला आली बापूराव दिवा लावा मग देव कोणी दाखवला दिव्यानं मग दिवा मोठा की देव मोठा दिवा गरिबांसाठी बायाचे दवाखाने बांधा गोरगरीबाला औषधी द्या गोरगरीबाला कपडे द्या आस्थेर पावशेर चावल द्या गोरगरीबांवर दया करा मराठी माळी तेली न्हावी धोबी चांभार कोळी कुंभार लोहार वडाळी बेलदार कैकाडी गोंड गवारी मांग आणि महार हे लोक का गरिबीत राहिले त्यांना विद्या नाही आणि ज्याला विद्या नसेल त्याला खटाऱ्याचा बैल म्हटलं तरीही चालेल आता तरी सुधरा आता तरी मुलांना शिक्षण द्या पैसे नाही म्हणाला तर जेवणाचा ताट मोडा हातावर भाकरी खा बायकोला लुगडं कमी भावाचं कमी किमतीचं घ्या इव्हायाला याला करू नका पण मुलांना शाळेत घातल्याशिवाय सोडू नका विद्या मोठं धन आहे विद्या मोठी गोष्ट आहे तुम्हाला आम्हाला विद्या नाही तर मजुरी तरी लागली पण या टाइमाला मुलांना विद्या दिली नाही तर तुमच्या मुलाला मजुरी लागणार नाही तर बूट पॉलिश करावी लागेल संत गाडगेबाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विषयी म्हणतात की डॉक्टर आंबेडकर साहेब यांच्या वडिलांना सद्बुद्धी सुचली आणि आंबेडकर साहेबाला शाळेत घातलं आंबेडकर साहेबांना काही लहान सहान कामाई नाही केली हिंदुस्थानची घटना लिहिली घटना आणि ते शाळेत गेले नसते आणि शिकले नसते तर झाडू मारणंच त्यांच्या कर्मात होतं विद्या मोठं धन आहे मारवाडी गुजराती ब्राह्मण हे लोक रोज तुपातला शिरा का खातात कारण त्यांच्या घरी जमा खर्च आहे उत्पन्न किती आणि खर्च किती हे त्यांना माहीत आहे आणि आमच्या मराठ्याला तेल्या माळ्या न्हाव्या धोब्याला जमा खर्च समजतच नाही जानेवारीत मजा करा आणि फेब्रुवारीत बोंगलत बसा काटकसर का पाहिजे घरी जमा खर्च पाहिजे मंडळी जेजुरीला जातात बकऱ्या नेतात मानेचा तुकडा कापतात मसाला लावून शिजून खातात तुमच्या पिढ्याच्या पिढ्या मरतील तुमचं कधीच बरं होणार नाही तुम्ही बकऱ्याला चारा टाकता की नाही हरपला बकरा पाहून आणता की नाही बकऱ्याला पाणी पासता की नाही पाऊस आला बकऱ्याला घरात बांधता की नाही पोटच्या पोरासारखं वागवता बापा आणि त्याला मसाला लावून कापून खाता माणसं नाही तुम्ही त्यांना रानडुकर जरी म्हटलं तरीही चालेल ज्याच्या हाताने दुसऱ्याच्या मानेवर सुरी जात असेल दुसऱ्याची मान कापून आपलं पोट भरत असेल या लोकांच्या अंगात माणसाचा काहीच अंश नाही विद्या शिका आणि गरीबाला विद्यासाठी मदत करा गरीबाच्या मुलाला कपडे द्या टोपी द्या पाटी द्या कोरी वही द्या आपल्या पोराला विलायतेला पाठवायची इच्छा करता आणि गरीबाच्या मुलाला एक दो दोन आणण्याची वही देण्याची आपल्यात बुद्धी नाही तर आपण माणसं नाही दिवाळीला टोपलंभर लाडू केले घरच्या कोराला खूप खाऊ घाला पण दोन पोरं गरीबाचे येऊन उभे दो राहिले तर त्यांना दोन लहान दोघाला दोन लाडू द्या बायांनो नवरा तीर्थाला जाईल जाऊ द्या नवऱ्यांचा देव डोंगरात असेल पण तुमचा देव घरात आहे आपापल्या नवऱ्यांची सेवा करा दररोज नवऱ्यांच्या पाया पडा नवऱ्याच्या गळ्यात फुलांचा हार घाला नवऱ्यापुढा अगरबत्ती लावा ज्या घरात देवाचं भजन असेल त्या घराच्या दरवाजावर परमेश्वर राखण आहे ज्या ज्या घरात निंदा असतील फुकट गप्पा असतील कमी जास्त गोष्टी असतील त्या घराच्या दरवाजावर यमराज आहे मोठ्या मोठ्या घरी भांडे घासणारी बाई आहे चारी बाजूने लुगडं फाटलेलं दोन लेकरं जमिनीवर टाकते आणि एवढा मोठ्या भांड्याचा ढीग उचलते तिची दया येऊ द्या तिला दिवस असतील आणि ती दरिद्री असेल तर ती बारत पण कसं करेल आपण तिला मदत करा गहू नका देऊ जवारीचं पीठ द्या तूप नका देऊ तेल द्या नव लुगड्या नका देऊ जुनच लुगडं द्या काहीतरी करून मरा फक्त खाऊन मराल तर फुकट जन्म आहे कोणी तुम्हाला जात विचारली तू कोण तर म्हणावं मी माणूस माणसाला जाती दोनच आहेत बाई आणि पुरुष या दोनच जाती आहेत तिसरी जातच नाही सरकारने दारूबद्दल उपदेशच करायला नको पण मुलंच पोलीस झाले पाहिजे बाप दारू पिऊन सापडला असा बडवा की बापाच्या बापानं पाहिलं नसेल असा थंडागार करा भुकेल्यांना अन्न तहानलेल्यांना पाणी उघड्या नागड्यांना वस्त्र गरीब मुलामुलींना शिक्षण बेघरांना आसरा अंध पंगू रोग्यांना औषधोपचार बेकारांना रोजगार पशु पक्षी मुक्या प्राण्यांना अभय गरीब तरुण तरुणींचे लग्न दुःखी व निराशांना हिंमत हा संत बाबांचा संदेश आहे देवासाठी पैसा खर्च करू नका तोच पैसा शिक्षणाला द्या मंदिराची भर करू नका जो विद्यार्थी हुशार आहे तो पैसा त्याला द्या धर्मकृत्य करण्यासाठी नाही विद्या घेण्यासाठी पैसा खर्च करा शाळेहून थोर मंदिर नाही उदार देणगी शाळेला द्या भक्तीचा प्रसार नाही श्रेयस्कर शिक्षण प्रसार सर्वश्रेष्ठ मायबापांनो घरी दारी व गावात नेहमी स्वच्छता ठेवा मुला मुलींना शिकवा अंध अपंग अनाथांना यथाशक्ती अन्न वस्त्र दान करा गाय सुखी तर शेतकरी सुखी आणि शेतकरी सुखी तर जग सुखी म्हणूनच गोपालन पशुपालन प्रेमाने करा आणि सर्व प्राणी मात्रांवर दया करा हाच आजचा धर्म आहे माणसाचे खरोखर देव कोणी असतील तर ते आहेत आईबाप आईबापाची सेवा करा दान घेण्यासाठी हात पसरू नका दान देण्यासाठी हात पसरा माणसाने माणसाबरोबर माणसाप्रमाणे वागावे हाच बोधमी ग्रहण केला आहे दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाचे किरण दिसत नाहीत जो वेळेवर विजय मिळवतो तो जगावरही जय मिळवतो दगडधुंद्यांची पूजा करण्यात वेळ आणि शक्ती वाया घालू नका तीर्थात देव नाही पैशाचा नाश आहे जे तीर्थाला जातात त्यांना पैशाचा नाश करण्यातच तीर्थ आहे देवळात देव नाही देव, देव कुठे आहे या जगात देव आहे जगाची सेवा करा गरीबांवर दया करा आमचे भोळवट लोक एखाद्याने गावात घर बांधलं तर दोघं तिघं म्हणतात लेखा त्याला देवाने दिलं तुम्ही उन्हा पावसात मेले तरी देव घर देत नाही मरा खुशाल घर बांधील माणूस आणि घर गमावील माणूसच अनेक जण म्हणतात पगार पुरत नाही पगार सरतच नाही असे म्हटले पाहिजे ज्या घरात बायको बुद्धिमान अक्कलवान असतील तिथे पगार सरत नाही शिल्लक पेटी टाकली पाहिजे कुत्री आपल्या पिलाला चिमणी आपल्या चारा नेते मुक्या जनावरांना केलं ना मग माणसानं माणसाच्या जन्मात येऊन काय करावं परोपकार कराल तरच हा माणूस जन्म आहे काहीतरी करा ज्या दारून करोडपतीचा खाना खराबा केला राजपुत्र मारले राजवाडे ओसार पडले त्या दारूच्या सावलीत पण उभे राहू नका जे दारू पितील त्यांचा खाना खराबा झाल्याशिवाय राहणार नाही बोलणारा चुकते त्याचे बोल त्याला दिसत नाहीत दुसऱ्या माणसाला सापडतात सुरुवात कशी झाली त्यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो एका घरात दहा माणसे आहेत व घरात पैशांची तिजोरी आहे त्या तिजोरीची किल्ली दहा माणसाजवळ राहत नाही तर ती एकाच माणसाजवळ राहते बाप हो खोट्या नाट्या देवी देवतांना नवस करून त्यांच्या नावावर मुख्या प्राण्यांची हत्या करू नका दारू जुगार वगैरे वसण्यांपासून दूर राहा गंडे धागे दोरे व भूत प्रेतांवर विश्वास ठेवू नका हुंडा देऊन किंवा घेऊन लग्न करू नका सगळे साधू निघून गेले आहेत आता उरले आहेत ते फक्त चपातीचर वेळ लागले जगाला देवमंती धोंड्याला शिक्षणाने माणसाचे जीवन फुलते आपण या जगात कशासाठी आलो आहोत ते कळते मरण सगळ्यांचा काटा काढणार पण कीर्ती मरत नाही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणाऱ्यांसाठी संत बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महापुरुषांच्या भेटीची एक घटना गाडगेबाबांची प्रकृती ठीक नव्हती महानंद सामी नावाच्या त्यांच्या चाहत्याने मुंबईत आलेल्या बाबासाहेबांना गाडगेबाबांची खबर दिली बाबासाहेबांना संध्याकाळच्या ट्रेनने दिल्लीला जायचे होते बाबाचा निरोप मिळताच त्यांनी सर्व कामे बाजूला ठेवली दोन घोंगड्या सोबत घेऊन ते रुग्णालयात गेले कोणाकडून काहीही न घेणाऱ्या गाडगेबाबांनी बाबासाहेबांकडून दोन घोंगड्या घेतल्या ते म्हणाले डॉक्टर तुम्ही कशाला आले मी फकीर तुमचा प्रत्येक मिनिट महत्वाचा आहे तुमचा किती मोठा अधिकार आहे तेव्हा बाबासाहेब म्हणाले बाबा, बाबा माझा अधिकार दोन दिवसांचा उद्या खुर्ची गेल्यावर मला कोणी विचारणार नाही ना तुमचा अधिकार मोठा आहे या प्रसंगी बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू होते कारण असा प्रसंग पुन्हा जीवनात येणार नाही हे दोघांनाही माहीत होते बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबरला झाले आणि चौदा दिवसानंतर वीस डिसेंबरला गाडगेबाबा जगाला सोडून गेले भारताने चौदा दिवसाच्या अंतराने दोन महापुरुषांना गमावले तर मित्रांनो हा व्हिडिओ आणि गाडगेबाबांचे अमूल्य विचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा व्हिडिओला लाईक करा सर्वांसोबत शेअर करा